मी आता ऊस वरती भाऊ इथं मासे पकडतो. भावाला बघूया आपण किती मासे घावले. शपथ, काय पकडला नाही आलं काका, तिथपर्यंत तरी सोडा. फोन पडाल, फोन पडाल. भावांनो, रात्रीचे 9 वाजले ते, तुम्ही विश्वास ठेवू शकता हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये
आणि आज आपण चाललोय लेक साईडला सनसेट बघायला.
लेक साईड सनसेट बघायला.
मी आता ऊस वरती, ऊस म्हणजे एक छोटीशी इलेक्ट्रिक गाडी असती, स्कॅन करून तुम्ही चालवू शकता. तर बघूया, खूप भारी व्हिडिओ होणार आहे. Let's see. अरे यार अरे काय मिनिटावरती असतं ना यार, मिनिटावरती असतं लाईक नाही.
चल भाई चल. 100 रुपये अर्धा तास.
200 रुपयाला अर्धा तास म्हणजे दोन, म्हणजे एका मिनिट एक मिनिट काउंट होत असं. ओय ओय
किती भारी रस्ता आहे बघ ना हा.
हा ना, रस्ता किती भारी आहे, स्ट्रीट किती भारी आहे, लोक किती भारी आहेत, सिटी किती भारी आहे, देश किती भारी आहे, सगळंच खूप भारी आहे इथलं. हळू घेणे आलं मी पडेन. फायनली रिव्हर साईड, रिव्हर साईडच आहे ना, रिव्हर साईड का बीच काय म्हणतात त्याला,
रिव्हर नाही ना, काय नाही, ओशन साईड काय नाही, ते लेक साईड आहे.
सनसेट बघायचा.
लेक साईड आहे. हे बघा, आई शपथ, 9 वाजलेत आणि हे 9 वाजलेत, रात्रीचे 9. बापरे, रात्रीचे 9 वाजले ते, तुम्ही विश्वास ठेवू शकता हे. म्हणजे आपल्या इंडियात 9:30 वाजले आता. अरे बापरे, व्ह्यू the view. मित्रांनो, आता आपण आहे हे येकातेरिनबर्गमध्ये, जी एक रशियातली खूप मोठी सिटी आहे. आणि आता इथं वाजलेत फोर्थ लार्जेस्ट सिटी आहे आणि रात्रीचे 9 वाजलेत.
फोर्थ लार्जेस्ट
तुम्ही बघू शकता सनसेट. तर हा नाही का थोडासा असा रिव्हर साईड एरिया आहे, तर इथं लोक असे खूप फिरायला वगैरे येतात. आम्ही पण आलोय आज. म्हणजे काय काय सांगशील या जागेबद्दल?
जागेला मी चालू तुला इंडस्ट्रियल बेबी, म्हणजे हे दिसतो मला एक पुतळा, एक लहान बाळाचा पुतळा आहे, म्हणून ह्या जागेचं नाव पण तसंच आहे, इंडस्ट्रियल बेबी.
<laughs>
तर रशियामध्ये सगळ्यांना वाटतो खूप थंडी थंडी असते, पण हे लोकेशन बघून वाटतो.
हा
आणि हे काय बेसिक, एकदम बेसिक एरिया इथला एकातेरिनबुर्गचा.
हा
जर तुम्ही थोडं अजून लांब गेला तर तुम्हाला अजून छान छान लोकेशन भेटते. हे तर आमच्या हॉस्टेलला I think 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आणि खूप छान आहे, म्हणजे असं सनसेट बघायला, सनराईज बघायला खूप.
हा, खूप जवळ आहे, खूप जवळ.
मी
तेच आहे की रात्रीच्या 9:30 वाजता सुद्धा असं आहे, म्हणजे आता इंडियात 10 वाजले,
तर नॉर्थला ना आपण युरोपियन साईडला असंच आहे, रात्र उशीर आणि सकाळी किती वाजता, 2:30 वाजता सकाळ होती इथं, 2:30-3 वाजता.
2:30 वाजता सकाळ.
खूप स्पीड बोट चालू आहे,
आता व्ह्यूज किती भारी आहे नाही का, म्हणजे मी नव्हती बघितली ते डोंगर रांग,
व्ह्यू एक नंबर आहे ना. अच्छा, तू इथं आल्यापासून माउंटेन
पण जे आपल्या Maharastra ला जे सौंदर्य लागलंय डोंगरांचं
भाई Maharastra भाई ते <laughs> कुठेच कुठेच नाही, कुठेच नाही.
ते मॅच नाही होऊ शकत कुठं, जगाच्या कुठल्याच कोपऱ्यात. भाई त्याची बोट एक साईडला झुकले रे यार. भावा भावा बुडशील, भावा बुडशील भावा, एक साईडला बोट.
तो चितिरी
जातोय फायनली. माझ्या फोनमध्ये स्टोरेज बिलकुल नाही आहे, पण तरी पण
नंबर 3. शिट. ओ.
ओ
थांब थांब थांब, पुढे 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 जा, इथे कुठे बस.
पुढे खूप जास्त भारी वाटतंय. म्हणजे असा एक्सपिरियन्स अनएक्सपेक्टेड ट्रिप होती आजची. म्हणजे असं
तुम्हाला एक मित्रांनो, हे येत नव्हता, त्याला मी म्हणलं अरे चल ना बाबा, पैसे काय
बघा
नॉर्मल हात
बघतोय, मी देतो.
ओय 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 भावा पाडशील भावा. एक बघितलं का बोट तो एक त्या साईडला किती हे झाले, हे दोघं is equal to हा भावांनो गट्टांगड्या खाशील असं म्हणतो तो. भावा पोहायला येतं आम्हाला, आमच्याकडे गावाला विहीर आहे भावा.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची मित्रांनो, बघा मागं बघा, माझ्या सिटी लाईफ दिसते तुम्हाला, क्राऊडेड, पीस नाही, नुसता आवाज पॅ पॅ पॅ, आणि इथं बघा पीस.
ओय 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 फोन पडेल, फोन पडेल, ओय. हा भावा धन्यवाद भावा, आम्हाला एवढी राफ्टिंग केलीस तू, म्हणजे मजा केली बघ.
तुझ्या विहिरीवर बसून एक दिवशी नाचणार मी भावाला. भावाला सबस्क्राईब पण करा भावा.
काका तिथपर्यंत तरी सोडा काका. काका आम्ही कसं जाऊ इथनं?
काका 30 रुपये डन करा काका.
पडशील.
मला उतरू द्या.
शप्पथ काय पकडलं निहाल, आई शप्पथ काय पकडलं त्यानं.
निहाल भाई, निहाल भाई
एकच नंबर वर्थ वाटलं, एक नंबर.
आवडला ना?
म्हणजे पार तिथून इकडून आलो आम्ही इकडून.
2000 म्हणत होता, त्याला म्हणलं बस का भाई, असं करतो काका, फार बाहेरचे आम्ही इंडियाचे आहेत म्हणलं. मग त्यानं 1000 मध्ये चौघाला डन ना ब्रो, 250 रुपये पर पर्सन ना.
हा ना भाऊ इथं मासे पकडतो, भावाला बघूया आपण किती मासे घावले. कटला बिटला आहे का नाही इथं? हा कटला बिटला भेटतं का नाही इथं?
म्हटलं नसतं इथे सुरमई भेटते, सुरमई पापलेट
कटला सुरमई कसं काय असेल इथं? भावा मासे कुठे आहेत भावा? अ दाखव तरी, काय भाव खायला लागलास मर्दा, दाखव की भावा. शॉर्मा खायला सकाळी पण खाल्ला, आता पण खातोय.
मोजून टाकतो रे तो.
आणि इथं बा सिस्टम एकदम मोजून टाकतो ते चिकन त्यात शॉर्मा, आपल्यासारखं नाही किती पण टाकलं वगैरे. शॉर्मा घेतलाय. शॉर्मा कसा आहे रोहन? छान आहे का? शॉर्मावरती vlog एंड करूया. तर कसा वाटला तुम्हाला vlog नक्की सांगा. भेटूया पुढच्या vlog मध्ये. बाय.